Guys, welcome back to channel. मी तुमचं सर्वांचं Kartish Saskar आणि मी तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आताचा सीन असा आहे, असंच बसलेलो मी जरा बाहेर आणि आता गल्ली तुम्हाला दाखवतो, एकदम सामसाम आहे. तर आता दाखवतो जस्ट, पूर्ण गल्ली सामसाम आहे, सगळीकडे शांती शांती एकदम, फक्त सिरियल चालू आहेत बस. थंडी पण दररोजच्या मुकाबल्याने वाढली आहे तशी बघायला गेलं तर. आत्ताच हे लोक झोपून उठलेत. मी तर काय दुपारचा झोपतच नाही, मला आवडतच नाही झोपायला तसं. जेवणाला होती मुशी म्हणजे मच्छी आणि भात. वस्तू दाखवायची तुम्हाला, मी काल एक शूट केलेली व्हिडिओ, ते आमच्या इथे ते इथे स्टोअरमध्ये ना, म्हणजे कुठं ते हिनलमध्ये 5-5 रुपयाला वडापाव भेटत होते, ते मी शूट केलेलं आहे. ते आता मी तुम्हाला या क्लिप नंतर दाखवतो. मग तुमचं रिॲक्शन सांगा मला कसं काय असेल ते कमेंट करून. तर हां, तर मी फक्त शूट केलेलं, तर ते काहीतरी तुम्हाला सांगतो मी, एखाद मिनिटाचं शूट झालं, मग त्याच्यानंतर शूट नाही झालं. हे लोक काय बोलतात काय. Guys, good morning, welcome back to channel. मी तुमच्या सर्वांचं स्वागत Kartish Saskar आणि मी तुमच्या स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी असाच ब्लॉग स्टार्ट केला, संध्याकाळचे वाजता आहेत 5:30 आणि आता मी चाललो हिनलला. का चाललो ते तुम्हाला दाखवतो मी. हिनलला भेटतं 5-5 रुपयाला वडापाव, दाखवतो आता तुम्हाला मी. कुपन घेतलं आता, पाच दे ना, पाच पाच. घेतले आताच, हे बघा दिसत आहेत तुम्हाला, गरम गरम आहेत. त्यांनी तुमच्या समोरच काढलेले डायरेक्ट. आता घरी गेल्यावर प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. माझे पिंपल्स वगैरे आहेत खूप फेसवर. बघा 5-5 वाले वडापाव 5 आणले, तुम्हाला जसं सांगितलं मी 25 रुपयाचे. तर मग आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो कसं लागतं ते. टेस्ट वाईज बरे. तुम्हाला 5 रुपयाला वडापाव भेटला म्हणजे विचार करा अजून काय पाहिजे. 5 रुपयाचा वडापाव, 5 रुपयाची चाय, 10 रुपयाचा नाश्ता. पण हे रोज नसतं, वर्षातून एकदा असतं फक्त हिनलमध्ये. आणि ही ऑफर उद्याला पण चालणार आहे. पण आपण काय 10 वेळा नाही जात, एकदा आणला 2 खाल्ले बस झाले, जास्त आवडत पण नाही. खिशाला कसं दिसतंय ते बघ,
बरोबर दिसत.
असं दिसतो तुझी चालवा.
हा, उजेड हे पडतं ना, ते अंधार पडतो हा.
हे काय बनवतो तुम्ही मला कमेंट करून सांगा, आणि जर माहिती नसेल तर मी आता थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला. तर गाईज, हा आहे दुधीचा हलवा. तुम्हाला माहिती होतं तर आधीच सांगा, दुधी म्हणजे हिंदी भाषेत लौकी असते, म्हणजे लौकीचा हलवा. तर आता मी ऑनलाईन क्लास अटेंड करतोय तसा तर.